मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आहोत पुन्हा कॅम्पमध्ये आणि आज कॅम्पमधील जे hotel आहे आपण माझ्या मागं बघत आहात, पंजाबी फ्लेवरसाठी प्रसिद्ध असलेलं जे hotel आहे Pind Punjab. या Pind Punjab हॉटेलमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि आपण समोर बघत आहात हे Pind Punjab हॉटेलचा हा संपूर्ण आउटलुक जो आहे हा आपल्याला दिसत आहे. हे आहे कॅम्पातलं मेन Pind Punjab hotel, जे पंजाबी क्युझिनसाठी प्रसिद्ध आहे. यांच्याकडे इंडियन डिशेस तर आहे, तंदुरी आहे, त्यानंतर पंजाबी डिशेस आहेत, चायनीज डिशेस आहेत आणि थालीचे पदार्थ, थाली डिशेससुद्धा सर्व केले जातात आणि आल्याकार्टसुद्धा आहे. चला तर मित्रांनो, जाऊयात आता आपण पिंड पंजाबमध्ये यांचे पंजाबी डिशेस कशा आहेत, कशा पद्धतीच्या आहेत त्या ट्राय करायला.
टेबल का स्टार्टर आएगा तब कुछ शूट कर सकते हैं।
अतिशय चांगलं असं इंटेरियर या hotel पिंड पिंड पंजाबमध्ये केलेलं आहे. पंजाबची फील देणारा हा एक मस्त असा पोस्टर या हॉटेलच्या प्रवेशद्वारावर आहे. आतमध्ये जी सिटिंग अरेंजमेंट करण्यात आलेली आहे, ही सिटिंग अरेंजमेंट आपण बघत आहोत. एक लक्झरी पद्धतीने सिटिंग जी आहे ही या ठिकाणी लक्झरी सिटिंग अरेंजमेंट आहे. ते कुठे गेला? फर्स्ट वाला एक बार इनकी डिशेस आने दो. इनका क्या क्या ऑर्डर इनका?
इनके स्टार्टर भी है, मेन कोर्स भी है। स्टार्टर में आलू चिकन टिक्का है, मेन कोर्स में मटन है, साग है।
हम्म मित्रांनो, Pind Punjab हॉटेलमध्ये आता आपण जे आलेलो आहोत आणि इथल्या स्पेशल डिशेस ज्या आहेत त्या आपण ऑर्डर केलेल्याच आहेत, परंतु पिंड पंजाबच्या एकूण पाच ब्रँचेस आहेत. आता आपण आहोत कॅम्पमधील ब्रँचमध्ये, पण यांची पहिली ब्रँच जी आहे आठ वर्षापूर्वी खराडीमध्ये सुरू झालेली होती. दुसरी ब्रँच विमाननगरची आहे, तिसरी बाणेर आणि चौथी हिंजवडी. आणि आता आपण ते त्यांचे जे पाचवा आउटलेट आहे ते कॅम्पमधलं आहे. या कॅम्पच्या आउटलेटमध्ये आता आपण आलेलो आहोत पाचव्या ब्रँचमध्ये. आणि ह्यांचा जर स्पेशल डिशेस जर आपण म्हणल्या तर स्टार्टर्समध्ये veg अँड nonveg दोन्ही पदार्थ इथं मिळतात. थाली सिस्टीमसुद्धा आहे, अलाकार्टसुद्धा आहे. तर व्हेजमध्ये ढाबा पनीर जो आहे हा यांच्या इथं स्पेशल आहे. त्याचप्रमाणे नॉनव्हेजमध्ये अफगाणी स्टार्टर डिलिशियस डिश आहे. आणि थाली डिशमध्ये butterchicken थाळी जी नॉनव्हेजमध्ये आहे आणि व्हेजमध्ये sarsokasaag थाली, पंजाबी फ्लेवरची सरसों का था साग थाली आपल्याला या ठिकाणी अनुभवता येणार आहे. या गोष्टी आपण ऑर्डर केलेल्या आहेत. मित्रांनो, हे आहे पिंड पंजाबचं मेनू कार्ड. अतिशय आकर्षक असं हे मेनू कार्ड आहे. था-, थालीमध्ये veg आहे, नॉनव्हेजमध्ये आहे, स्टार्टर्स आहे, चायनीज सूप, सलाड, त्याचप्रमाणे हे स्टार्टर्स आहेत veg नॉनव्हेजमध्ये. या ठिकाणी veg nonveg स्टार्टर्स इथं आहेत. आणि इथं आता आपण आलेलो आहोत मेन कोर्स veg, त्याचप्रमाणे डेझर्ट्स आहेत आणि अशा पद्धतीचा हा संपूर्ण यांचा मेनू कार्ड आहे. नॉनव्हेजमधील स-, साडेतीनशेचा, अम, च्या आसपास बऱ्यापैकी आहेत, काही साडेचारशेच्या सुद्धा आहेत, परंतु साडेचारशेच्या आसपास बऱ्याचशा यांच्या डिशेस आहेत. त्यामुळं अडीचशे ते साडेचारशे अशा ह्या रेंजमध्ये सर्व food या ठिकाणी veg nonveg अवेलेबल आहे.
Also
मित्रांनो, आपण जे ऑर्डर केलेली होती त्यातला सूप जे आहे सुरुवातीला आलेला आहे आणि हे आहे veg लक्सा सूप. मित्रांनो, स्टार्टरमध्ये आपल्या आलेलं आहे हे आहे, अ, ढाबा पनीर, एक युनिक डिश स्टार्टरमधली, आणि पनीरची साईजसुद्धा आपण बघू शकतो. दुसरे आणखीन आपला एक स्टार्टर आलेला आहे तो म्हणजे afganichicken.
आणि आता ही आलेली आहे पंजाब स्पेशल sarsokasaag थाली. ही थाली आपण जर बघितली तर ह्या थालीमध्ये संपूर्ण पंजाबी पदार्थ यामध्ये आहेत. यातले सगळ्यात सुरुवातीला आहे दाल मखनी आहे ही, आणि हा आहे सरसो साग. याच्यामध्ये स्टार्टर येतो एक पनीर चिली ड्राय येतो, हा आहे गुलाबजाम आणि मकई की रोटी, राईस, पापड. अशा पद्धतीने ही संपूर्ण थाली आपल्यासमोर आहे. मित्रांनो, या हॉटेलमध्ये यांचं स्विगी झोमॅटोवर सुद्धा पार्सल आहे. त्याचप्रमाणे डब्ल्यू डब्ल्यू डॉट Pind Punjab या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि मित्रांनो, स्वीट डिश जी आहे या स्वीट डिशमध्ये आलेली आहे आपली जिलेबी अँड रबडी. मित्रांनो, सूपवर आहे. मित्रांनो, आता आपण जे आहेत पदार्थ टेस्ट करायला सुरुवात करूयात आणि हे सूप आपण जे आहे सुरू सुरुवातीला घेणार आहोत. पनीर जो आहे हा पनीर आपण टेस्ट करूयात. हम्म अतिशय सॉफ्ट आहे, मस्त आहे, एक नंबर, एक नंबर टेस्ट आहे, सॉफ्ट आहे आणि पूर्ण तयार आहे afganichicken. आणि मित्रांनो, आता आपण पंजाब स्पेशल सरसो साजीची भाजी जी आहे ही चालू करणार आहोत. ही आहे मकई की रोटी आणि sarsokasaag. वाह, एक नंबर. आणि हे आहे स्टार्टरमधलं पनीर जे या थाळीमध्ये येतं.
दाल मखनी एक नंबर. मित्रांनो, पंजाब फूडचा पंजाबी फूडचं जे स्पेशालिटी आहेत हे सर्व या टेबलवर आहेत. आणि आता आपण food तर संपवणारच आहोत, त्याच्या आधी ट्राय करूयात जिलेबी विथ रबडी. स्वीट डिशमध्ये आहे जिलेबी विथ रबडी. वा मित्रांनो, आता आपण हे सगळे पदार्थ टेस्ट केलेले आहेत. आता एक एक पदार्थ आम्ही संपवतो आणि पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे त्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. दाल मखनी आणि राईस, आपण आता राईस सुरू करतो करत आहोत. बाकीचे पदार्थ तर संपवणारच आहोत, पण राईसचा फ्लेवर सुद्धा आपण घेऊयात. हम्म अल्टिमेट मस्त फ्लेवर आहे. आता आपण sarsokasaag आणि राईस हे कॉम्बिनेशन ट्राय करूयात. एक नंबर डिलिशियस पदार्थ आहेत हे सगळे पदार्थ. मित्रांनो, आता आम्ही सुरू करतो. आठवणीने आमचं khadad bandya channel subscribe करा आणि आवडला असेल तर नक्की Pind Punjab यांच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या सर्व ब्रँचेसला भेट द्या. कॅम्पात आलात तर कॅम्पातला ब्रँचला सुद्धा नक्की भेट द्या.
खादाड बंड्यासोबत आत्ताच आम्ही इथे जेवण केलं आणि जेवण अप्रतिम आहे एकदम. आम्हाला पंजाबची हे झाली, अमृतसरमध्ये बसून जेवतोय असं वाटलं.
ऑथेंटिक पंजाबी एकदम.
आणि खादाड बंड्याला अनेक शुभेच्छा. त्यांनी असंच पुण्यात आम्हाला अजून फिरवावं आणि अजून आम्हाला कुठे कुठे खायला काय काय मिळतं. तुमचा जो सासवडवाला जो आहे, जो जो होता व्हिडिओ, तो फार आवडला. ते आवर्जून आम्ही ते बघून तिथं खायला गेलो होतो. एक नंबर होतं काम.
मी ॲडव्होकेट रेखा बापू वाडकर. पहिल्यांदाच इथं आलोय जेवण करायला. मोठे सर आहेत आमचे सिनियर खुरपे सर, त्यांचा मुलगा, आम्ही तिघं मिळून आलो. खूप सुंदर जेवण आहे, खूप सुंदर आहे.
श्रीकांत खुरपे. आम्ही चिकन बिकन व्हरायटी मागवली, अति सुंदर आणि खूप छान, खास करून ग्रेव्ही आणि बिर्याणी बी चांगली. बोला, तुमचं नाव बोला.
मी <clears throat> advocate Arjun Narayan Khurpe. खास या हॉटेलमध्ये आज मी जेवण्यासाठी आलो दुपारी. बघू तरी काहीतरी टेस्ट चांगली आहे, कशी आहे. पण मी जेव्हा इथे जेवायला बसलो त्यांना जेवणाची टेस्ट अत्यंत सुंदर आणि आम्हाला जसं जेवण पाहिजे होतं तसं समाधानकारक जेवण मिळालं.
My name is Agnes D'Souza. I'm coming to Pind Punjab for the first time, and my I ordered chicken butterchicken thali, and I really enjoyed it. The ambience is beautiful, and I haven't seen any such restaurant in the camp area, and I'm very excited about it.
मित्रांनो, आणि पंजाब म्हणला आणि पंजाबचे पदार्थ म्हणला, सगळे जेवणानंतर छाज किंवा लस्सी जर घेतली नाही तर ते अवघड होतं. आणि ही छाज या ठिकाणी मस्त असा हा ग्लास आहे पंजाबचा छाज. बघूनच हा ग्लास तब्येतनी आपण हे करत आहोत. आ हा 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 मस्त जेवण झाल्यानंतर छाज एक नंबर मस्त. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन hotel, चांगले चांगले पदार्थ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण हा पिंड पंजाबचे ओनर चिराग आपल्याबरोबर आहेत आणि या hotel संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊयात. सर, ये यहाँ का जो रेस्टोरेंट अभी Camp में है, इसके पहले कहाँ का एस्टेब्लिश और क्या स्पेशलिटी है?
हाँ जी सर, हमारे चार आउटलेट है। सबसे पहले हमने खोला था खराडी दो हज़ार पंद्रह में, the oldest outlet over there, and from there we expanded into multiple outlets. Now we have, this is the fifth outlet. So Kharadi, विमाननगर, बाणेर, Hinjewadi and now Camp, which is the heart of the city.
Okay Ji.
So इसके लिए हमें आना ही था यहाँ पे। जब खाना इतना अच्छा था, लोगों को पसंद था, तो इधर आना बहुत ज़रूरी था। तो if you come to down to Pind Punjab, Punjabi खाना आपके लिए butterchicken हो गया, मुर्ग मुसल्लम हो गया, पनीर टिक्का लबाबदार हो गया, veg ऑप veg थालियाँ हो गई और चाइनीज़ में बहुत ऑप्शंस है। आप ज़रूर आइए, यहाँ पे बहुत अच्छा अच्छा खाना मिलेगा आपको। प्लीज़, पंजाब का टेस्ट तो देना ही चाहिए।
हमने तो सरसों का साग और ये टेस्ट किया है, काफ़ी अच्छा टेस्ट, जो पंजाब का फील आ गया.
हाँ जी।
और हम आपके दो तीन कस्टमर से भी बात की जो यहाँ आए थे, उन्होंने कहा कि पंजाब का फील आ गया.
राइट। वाह, अच्छी बात है सर, क्योंकि हमारा देश जैसे भारत, वैसे कल्चर ही इतना वैरायटी में है कि ना आप साउथ का ले लीजिए, डोसे से लेके पंजाब का साग, पंजाब की दाल मखनी, दिल्ली के छोले भटूरे और Pune की मिसल पाव खाते खाते तो Pune एक ऐसा है ना कि सो डाइवर्सिफाइड है कि आपको देना ही पड़ता है कि साग हो गया, दाल मखनी, वो खाने का टेस्ट ना दोगे तो क्या फ़ायदा होगा।
तो है मिसल पाव. <laughs> अलग कुझीन है उसमें, हाँ, देना ही पड़ता है.
तो टेस्ट के लिए बहुत आप आए, बहुत अच्छा लगा and thank you.
Thank you. और ऐसे ही आपके आउटलेट्स Pune के आजू बाजू में फैलती रहे और हम Pune वालों के लिए अच्छे अच्छे food खिलाते रहे. Thank you, thank you sir, thank you, या thank you, thank you, धन्यवाद.
चलो, thank you sir, please आइए, खाना खाइए please, thank you.